Valmik Karad दिसतो तितका साधा नाही. तुम्ही म्हणाल ते परळी आणि बीडचं मला नका सांगू, पण भाऊ तुम्ही ज्या FC रोडवर फिरता त्यातील हायफाय आणि त्या दुकानात पाय टाकायलाही आपली हिंमत धजावत नाही अशा तब्बल 7 दुकानांचा मालक हा एकटा walmik karad आहे. होय, वाल्मीक कराडच्या प्रॉपर्टीची गोळाबेरीज करत असताना अनेक नवनवीन दावे समोर केले जात आहेत. त्यातलाच हा एक सर्वात मोठा दावा. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करणारा हा वाल्मिकांना आता अनेक उद्योगपतींनाही लाजवेल अशी मोहमाया जवळ बाळगून आहे. FC रोडवर फिरताना तुम्ही कदाचित वाल्मिक कराडच्या दुकानातून जाऊन देखील आला असाल, पण तुम्हालाच काय, पण अजून तपास यंत्रणांना देखील या गोष्टीचा तपास लागला नसेल. मग हे सगळं आम्हाला कसं कळालं असा प्रश्न तुमच्याही डोक्यात हमखास येऊ शकतो. अर्थात त्याचं उत्तर अगदी साधं आहे, सुरेश अण्णा धस. होय, धस साहेब यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात जेवढा अभ्यास केला नसेल तितकं डोकं वाल्मिक कराडची प्रॉपर्टी बाहेर काढण्यासाठी ते सध्या लावताना दिसत आहे. हेच सगळं सांगत असताना त्यांनी कराडचं पुणे कनेक्शन आणि त्याच्या FC रोडवरील त्या 7 दुकानांचा देखील उल्लेख केलाय. भल्या भल्यांना भुरळ घालणाऱ्या FC रोडवर कोटींचा धंदा जमवण्या इतपत पैसा वाल्मिक कराडकडे नेमका कुठून आला? एक दोन नाही तर 40 कोटींची तब्बल 7 दुकानं वाल्मिक कराडच्या नावावर खरंच आहेत का? वाल्मिक कराडच्या पुणे कनेक्शनचं नेमकं गोटमॅट आहे तरी काय? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अगदी मागच्या दारानं walmik karad या नावाची तशी एंट्री झाली. आधी केवळ खंडणीचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला होता, त्यामुळं मॅटर फार मोठा नसणार, अगदी 2 ते 3 दिवसात थंड होऊन जाणार अशी कदाचित वाल्मिक कराडची भोळी भाबडी समज असू शकते. पण कराडला कदाचित हे माहीत नव्हतं की ज्या सिस्टीमच्या जीवावर पोसून तो जितका पैसा पाण्यानं मजबूत झाला तीच सिस्टीम आता त्याच्या जीवावर उठली येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात फास आवळल्यानंतर आणि आपला या प्रकरणात पाय खोलवर अडकत चाललाय हे ध्यानात आल्यावर वाल्मिक कराडला कल्टी मारण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. कराड निसटला खरा, पण इथंच त्याची सगळी बॅक हिस्ट्री तपासण्यात आली, प्रॉपर्टी सील झाली आणि मग सुरू झाला तो वाल्मिक कराडच्या संपत्तीची न थकणारी मोजदाद. खरं तर वाल्मिक कराडच्या नावावर नेमकी संपत्ती किती याचा ऑफिशियल आकडा अद्याप तपास यंत्रणांच्या गोटातून समोर आला नसला तरी अगदी एखाद्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर सारख्या माहिती बाहेर काढत त्याच्या संपत्तीचा खुलासा सुरेश धस दर दिवसागणिक करू लागले. एकट्या बार्शीत वाल्मिक कराडच्या नावावर 45 एकर जमीन, सोनपेठ तालुक्यात 95 एकर जमीन, त्यात सोनपेठ भागात तब्बल 20 एकर क्रशर, तर मांजरसुबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 ते 50 एकर जमीन असल्याचा दावा त्यांनी केला होता.
त्याच्या ड्रायव्हरच्या नावावर पुण्यातील मगरपट्टा एरियात एक संपूर्ण फ्लोअर मालकीचा आहे. थोडक्यात हा पैसा त्याच्याकडून कुठून आणि कसा आला हा एक तसा वेगळ्या संशोधनाचा विषय ठरू शकतो. मधल्या काळात अंजली दमानिया यांनी वाल्मीक कराड याची अनेक प्रकरणं बाहेर काढताना त्याच्या आर्थिक व्यवहारांचा देखील उल्लेख केला होता. यातल्या एका ट्विटमध्ये वाल्मिक कराडच्या मुलाकडे लँड रोवर डिफेंडर ही गाडी असून त्याची किंमत ऑन रोड 1.23 ते 3.37 कोटी असल्याचा स्क्रीनशॉट देखील दमानिया यांनी टाकला होता. यासोबतच अनेक शेकडो एकर जमिनी या walmik karad आणि dhananjay munde यांच्या एकत्रित नावावर असल्याचे अनेक डिजिटल सातबारे देखील दमानिया यांनी शेअर केले होते. जगमित्र शुगर्स नावाची कंपनी देखील त्याच्या नावावर असल्याचा आरोप दमानिया यांनी याआधीच केला होता. वाल्मिक कराडच्या अकाउंटमध्ये 1,500 कोटींच्या पुढे प्रॉपर्टी निघेल असा अंदाजही सुरेश धस यांनी लगावला होता. इतकंच नाही तर केज, वडवणी, बीड आणि परळी या भागात त्याचे 4 ते 5 वाईन शॉप असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. यातल्या प्रत्येक वाईन शॉपचा बाजारभाव सध्या 5 कोटीच्या पुढे. या सगळ्याची गोळाबेरीज केल्यावर हा आकडा कुठच्या कुठे जातो याचा देखील आपण सध्या अंदाज लावू शकत नाही. पण सुरेश धस यांनी नवा खुलासा करत वाल्मिक कराडचं FC connection देखील आता समोर आणलंय. पैठणमधल्या आक्रोश मोर्चात बोलताना सुरेश धस म्हणाले की पुण्याच्या FC रोडवर आकानं 7 दुकानं बुक केली आहेत, ज्यात एका दुकानाची किंमत 5 कोटी रुपये आहे. होय, एक दोन नाही तर तब्बल 7 दुकानं हे एकट्या वाल्मिक कराडच्या नावावर असल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट आता सुरेश धस यांनी केला आहे. त्यामुळं कराडची ही दुकानं नेमकी आहेत तरी कुठली हा प्रश्न आता सर्वांनाच पडू लागला. पुण्यातील बड्या उद्योगपतींची आणि व्हाईट कॉलर लोकांची रेलचेल असणाऱ्या या FC रोडवर श्रीमंतीत लोळणाऱ्या लोकांना देखील पार्किंग लावायला जागा मिळत नाही. अगदी त्याच ठिकाणी वाल्मिक कराडची 7 दुकान असल्यानं सर्वांच्या शिट्ट्या गुल झाल्या आहेत. walmik karad सध्या जेलबंद आहे. त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर कारवाई होईल की नाही हा तसा तपासानंतरचा मुद्दा. पण साधा घरगडी बनवून इतकं मोठं साम्राज्य नेमकं उभं तरी कसं करायचं याचा एखादा कोर्स त्यानं चालू केला तर नोकरीच्या शोधात असणाऱ्या अनेकांचे त्याच्यावर उपकार होतील असं म्हणण्याची आता खरंच वेळ आली आहे. वाल्याचा हा वाल्मिकी नेमका कसा झाला? सुरेश धस यांनी बोर्ड दाखवलेली FC रोडवरील वाल्मिक कराडची ती 7 दुकानं नेमकी कुठली असतील? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.